नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे. आपण पाहता news Gharaneshahi Digras. मित्र, शिवापूरमध्ये शिवापूरमध्ये आलेला आहे सध्या घराणेशाही न्यूज चॅनल आणि शिवापूरचा प्रश्न अनेक वर्षापासून गाजत आहे मित्र. शिवापूरचा प्रश्न अनेक वर्षापासून, त्याकडे नगर परिषद दुर्लक्ष करत आहे. तुम्हाला कल्पना असेल, आपलं शिवापूर गाव हे कळसा ग्रामपंचायतमध्ये होतं, गट ग्रामपंचायत कळसामध्ये होतं. जुना कळसा जुना दारा रोड चालू होता आणि त्यावेळेस आपले स्वर्गीय कर्मवीर सुधाकररावजी धुर्वे साहेबांमुळे नगर परिषदमध्ये गाव आलेलं आहे. परंतु त्या गावाचे नगर परिषदनं दुर्लक्ष केलेलं आहे. नगर परिषदचं दुर्लक्ष उद्देशून म्हणा का जाणून बुजून टाळतात त्यांना, हे त्यांच्या त्यांनाच माहीत आहे. अनेक वेळा घराणेशाही न्यूज चॅनलने आणि कम्युनिस्ट पार्टीच्या वतीने अनेक मोर्चामध्ये यांचा मुद्दा घेतला होता. मित्र, शिवापूरला लीजपट्ट्या नाही, त्यांना त्यांच्या घरटॅक्स पावतीवर जमानत होत नाही, त्यांना कोणत्या घरटॅक्स पावतीवर कर्ज भेटत नाही. एवढं त्यांना पूर्ण आदिवासी समाज असून त्यांना वंचित ठेवलेलं आहे. याकडे शासन आणि प्रशासनानं लक्ष द्यायला पाहिजे. यासाठी घराणेशाही न्यूज चॅनल या ठिकाणी आलेलं आहे. आपले रमेश भाऊ अण्णा कोटसडे आणि त्यांचे मित्रमंडळ हे बरेच दिवसापासून प्रयत्न करत आहे.
कोळसडे
या शिवापूरला सार्वजनिक संडास नाही, नळ योजना नाही, अनेक सवलती आज आदिवासीला किती सवलती आहे आजच्या काळामध्ये शासनाकडून. आणि म्हणून नगर परिषदने याकडे आमदार आणि जे आपल्या विभागाचे जे राज्यकर्ते लोक आहे यांनी लक्ष द्यायला पाहिजे. आपण रमेश भाऊ कोरसडेचे आपण बाईट घेऊया या ठिकाणी आणि शिवापूरवासी गावकरी या ठिकाणी बरेच हजर आहेत, त्यांना आपण त्यांचे आपण टाळ्या वाजून अभिनंदन करूया. सगळेजण टाळ्या वाजून. रमेश भाऊ, आपली समस्या काय मांडा तुम्ही.
मी मी रमेश मारुती कोळसडे एक सामाजिक कार्यकर्ता नसून शिवापूर येथील एक नागरिक आहे. आमच्या पहिली गोष्ट म्हणजे या घराणे न्यूज चॅनलचे मी प्रथमतः आभार मानतो, कारण आतापर्यंत कोणतेही पत्रकार, कोणतेही सामाजिक कार्यकर्ते, दिग्रसचे नेते, लोकनेते इथे भेट दिली नाही. या न्यूज चॅनलचे आभार मानून मी माझ्या पुढील दोन समस्येला सुरुवात करतो.
धन्यवाद.
आमच्या शिवापूरच्या ज्या मागण्या आहे, आतापर्यंत मी दोन हजार एकोणीस पासून संजय भाऊ राठोड महाराष्ट्र राज्याचे पालकमंत्री व जलसंधारण मंत्री असून मी त्यांना दोन हजार एकोणीसपासून पाठपुरावा करत आहो आणि त्याच्या ओशा आहे माझ्याकडे, त्यांच्या सह्या आहे, अनेक पत्र मला मिळाले आहे, नगरपालिकेला बी दिलेले आहे आणि मंत्रालयापर्यंत मी पाठवलेले आहे. पण आम्हाला नुसते थोटांग बोलत, नुसतं विश्वासात न घेता हे काम आमचे ठप्प बसलेले आहे. मी दोन हजार एकोणीसला चोवीस आठ दोन हजार एकोणीसला समाधान शिबिरामध्ये दन जनता दरबारमध्ये अर्ज दिला होता.
दुसऱ्यांदा एक एक दोन हजार बावीसला तक्रार अर्ज दिला. तिसरी तक्रार दहा अकरा दोन बा दोन हजार बावीसला दिली आणि चौथी तक्रार सहा दहा दोन हजार एकोणीसला आहे आणि सहा दहा दोन हजार तेवीसला. एकही समस्येचा विषय आणि निपटारा न झालेले समस्येपासून आम्ही सर्वत्र नागरिक शिवापुर येथील वंचित आहोत. नागरिकांना लीज पट्टा, घरकुल असेल, समाज मंदिर असेल, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असेल, स्मशानभूमीमध्ये टीन शेड, वॉल कंपाऊंड, बंद असलेली स्ट्रीट लाईन दहा वर्षापासून बंद आहे. मळावी मॅडमनं ती चालू करण्यासाठी एम एस सी बीला लेटर दिलं होतं आमच्या समक्ष, पण इथे जे लेबर आले होते त्यांनी अर्धवट सोडून पळाले आणि मड मळावी मॅडमने दोन मिनिटातनी त्यांना इथं पाठवलं, हापशात दुरुस्त करून दिला.
टाळ्या टाळ्या क्या बात
असे जर अधिकारी जर लाभले मळावी मॅडमसारखे तर हे मागण्या मागे राहणार नाही. त्याच्यानंतर आता इथे नवीन एम एस सी बीला साहेब आलेले आहे, त्यांना पण अर्ज दिलेला आहे. मागच्या आठ आठ दिवसात ही डी पी दुरुस्तीसाठी दिला होता साहेब. याच्या माणूस चालला होता पण ते काही कारणास्तव थोडा शॉक वगैरे लागला, धक्का लावून पडला तो, आणखी हे काम अर्धवट राहिलं.
हा अरे
आणि या पोलपासून तर हनुमानच्या मंदिरापर्यंत केबल टाकण्यासाठी विनंती केलेली आहे, ते सर्व याच्यावर टिकमार्क केलेले आहे.
बर
हे माननीय पालकमंत्री संजय भाऊ राठोड यांचं हे पत्र आहे आणि हे माझ्या सर्व मागण्या आहे. हे पत्र संजय भाऊ राठोड पालकमंत्री यांच्याकडे अनेकदा पाठपुरावा केलेला आहे आम्ही.
हा हा
तसेच येथील लोकांची गरज व आवश्यक जे आहे, नितांत आवश्यक आहे. पहिली गोष्ट गावंडे साहेब, लीज पट्टा भेटायला पाहिजे.
हा हो, महत्वाचा विषय
समाज मंदिर येथील बा आमचे आता मुलं बाळा आहे, लग्न कार्यालय ते त्यांच्यासाठी आवश्यक आहे समाज मंदिर. आम्ही का लाखो रुपये देऊन समाज मंदिर
असं जरा असं
समाज मंदिर बाहेर गावी जाऊन लग्न करू शकत नाही. ह्या अडचणी आमच्या सुटल्या पाहिजे. वाल कंपाऊंड आणखी आपल्या स्मशानभूमीला हा सुद्धा प्रस्ताव दिलेला आहे. मागच्या काही आठ दिवसामध्ये राठोड साहेब इंजिनियर इथे आले होते, त्यांनी पाहणी केली, पण नुसतं आम्हाला थोपून धरत आहे. ह्या पूर्ण मागण्या आमच्या पूर्ण झाल्या पाहिजे. आता आदिवासी जागा झालेला आहे, चूप बसणार नाही.
क्या बात आहे, टाळ्या
यापुढे जर आपण बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की आपण संघटित राहिलो पाहिजे, एकत्रित राहिलो पाहिजे, शिकलो पाहिजे, तर तर आपण टिकाल. आणि संघर्ष केल्याशिवाय तुम्हाला एकही फायदा मिळणार नाही. कारण मी काय तर बलाढ्य माणूस नाही. माझ्या शालेय शैक्षणिक जीवनामध्ये मी हे पहिलं भाषण देत आहो.
ठीक आहे, धन्यवाद. रमेश भाऊ, तुमच्या गावामध्ये सार्वजनिक संडास आहेत का?
असेच आपण ह सार्वजनिक संडास आहे, काही काही नाही आहे, काहीचे प्रलंबित आहे, पण आहे.
हा
पण एक महत्वाची गोष्ट साहेब, जून महिन्यात या नालीचा उपसा झाला होता, जून महिन्यात, तेव्हापासून आजपर्यंत उपसा नाही झाला. मागच्या फेब्रुवारी महिन्यापासून पूर्ण स्ट्रीट लाईन अर्धी चालू आहे, अर्धी बंद आहे. अर्ध्या वस्तीला पाणी मिळते, अर्ध्या वस्तीला पाणी मिळत नाही. दुसरी गोष्ट, तेथील गोंडपुऱ्यातल्या लोकांना इकडे पाणी यायला लागते, इकडल्या लोकांना तिकडे जावं लागते. आणि एकशे पाच लोकांचे घरकुल लीज पट्टा मंजूर झालेला आहे. मी नाही म्हणत, संजय राठोडचं दप्तर सांगते, नगरपालिकेचं दप्तर सांगते. आम्ही कारवाई केलेली आहे. मग ज्या लोकांचे एकशे पाच लोकांचे लीज पट्टे मंजूर तयार आहे, मग तुम्ही देत का नाही बा? याच्यात का राजकारण घालता? माझं नाव त्याच्यात नाही, तरी पण कोंडाने तरी भेटलं पाहिजे, कुठून तरी सुरुवात झाली पाहिजे, हे माझं तत्व आहे. आणि सत्तेचाळीस लोकांचे अर्ज आम्ही एक एकात्मिक आदिवासी पुसद प्रकल्प येथे दाखल केलेले आहे. त्यांचे बी याच्यावर लेटर जोडलेले आहे, ते बी प्रस्ताव मानलेला आहे. अशा आमच्या मागण्या आहे.
बरोबर. मित्र रमेश कोरसडे यांनी जे आता बाईट दिलेली आहे हे सत्यता आहे, सत्यतेला धरून आहे. आणि महाराष्ट्र सरकारने, राज्यकर्ते लोकांनी, या भागाच्या या भागाच्या राज्यकर्ते लोकांनी, या नगर परिषदने शिवापूरकडे दुर्लक्ष करू नये, लक्ष द्यायला पाहिजे. कारण आता दुर्लक्ष केलं तर चालणार नाही. कारण शिवापूरचे आमचे सगळे आदिवासी बांधव जागृत झालेले आहे, जागृत झालेले आहे. आणि बिरसाजी मुंडा, शहीद बिरसा मुंडा यांच्या पुतळ्यासमोर, यांच्या स्मारकासमोर हा बाईट दिली आहे रमेश भाऊनं. त्यांच्यासोबत त्यांचं शिवापूरचं मित्रमंडळ आहे, त्यांच्या पाठीशी आहे. वेळ पडली तर त्यांचं म्हणणं पडलं आम्ही रस्त्यावर उतरू, आम्ही मंत्री खासदाराला घेरावे टाकू, तरी पण आमच्या मागण्या पूर्ण केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, अशी त्यांनी जे बाईट दिलेली आहे रमेश भाऊनी. रमेश भाऊ सोबत अख्खं गाव उभं दिसत आहे आपल्याला या ठिकाणी. सार्वजनिक प्रश्न आहे, त्यांचा एकट्याचा प्रश्न नाही. एकशे पाच लोकांचे लिस्टपट्टे तयार आहे म्हणतात, म्हणजे त्याला जाणून बुजून राज्यकर्ते दुर्लक्ष करते म्हणाव की काय म्हणाव त्यांचं त्यांना माहीत, आणि त्याच्यामध्ये त्यांचं नाव नाही म्हणते रमेश भाऊचं, तरी पण त्यांचे प्रश्न चालू आहे. त्यांचे मित्रमंडळ आपल्याला दिसत आहे मित्र सगळेजण, त्यांचे आपण एकदा पुन्हा टाळ्या वाजून अभिनंदन करूया जोरानं.
दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभाग हा जे ब्याऐंशीचा रोड आहे हा झाला होता, तर एक महिनाभर मुरुम हा रस्त्यावर टाकून होता. याच्यासाठी साहेब कोणी दखल घेतली नाही. आम्ही जनार्दन भाऊ किनवटकर आम्ही दोघंच जण गेलो तिथे, त्याने दुसऱ्याच दिवशी ते मुरुम हटवला जेसीबी लावून, ते नाली काढून दिली. आणि तिसरी गोष्ट म्हणजे जून महिन्यात शिवापूर येथे नाली उपसा केला, तेव्हापासून नाली उपसा झालेला नाही. एम एस सी बीमध्ये बावीस पाच दोन हजार पंचवीसला अर्ज दिला. हे पहा, हे सर्व तक्रारी माझ्याकडे. आणि मागच्या वेळेस दिग्रसला शिवापूरला वादळी पाऊस झाला होता, माझ्या घरावर तार तुटून पडली होती. तीन वेळ तीन दिवस झाले दखल घेत नव्हते. मी स्वतः मोबाईलमध्ये फोटो काढून दाखवला, तेव्हा कुठे आले, त्याच्यात करंट चालू होता. इतका इतका एम एस सी बीचा बोगस कारभार आहे. आणि पिण्याचे पाणी फेब्रुवारीपासून आठव्या दिवशी मिळत होते मार्च महिन्यातनी, जून महिन्यापर्यंत एका महिन्यासाठी चार दिवसात पाणी येते.
एका महिन्यात चार दिवस पाणी येते. पाणी पुरवठा फक्त बारा दिवस, बारा महिन्यातनी अठ्ठेचाळीस दिवस. अठ्ठेचाळीस दिवस म्हणजे पाणी पुरवठा म्हणजे काय, नळधारका करून एक वर्षाचे बिल फुकट चाललं साहेब.
बरोबर.
हो हो.
पिण्याचं पाणी आहे हे महिना समजा दर हप्त्याला येते की महिन्यातून किती वेळा येते याबद्दल सांगा बरं.
पिण्याच्या पाण्याबद्दल हा माझा प्रश्न आहे. तर आठव्या दिवशी नळ सोडायचे फेब्रुवारी महिन्यापासून ते जून महिन्यापर्यंत. तर एका महिन्यासाठी चार दिवस पाणी पुरवठा म्हणजे एका महिन्यात चार दिवस पाणी पुरवठा, बारा महिन्यातनी बारा चौक अठ्ठेचाळीस दिवस पाणी पुरवठा.
हा,
मग एक महिन्या एक महिने हा बारा महिन्याचं बिल बुवा कसं काय बुवा.
बिल बिल पूर्ण बारा महिन्यात. हा
त्याच्यातनी त्या नगरपालिकानं दखल घेऊन सर्वसामान्य नागरिकांना न्याय द्यावा आणि सार्वजनिक
बरोबर. आणि पाणी पाणी एक दिवस आड करून तरी करावे.
पाणी एक दिवस आता तर दोन ते तीन दुसऱ्या तिसऱ्या दिवशी चालू आहे. आता साहजिक आहे, आता बारिश लागली.
हा, मडावी मॅडमने केलेला आहे ते प्रयत्न.
ते तरतूद तर पूर्ण मडावी मॅडमने केलेली आहे.
हा हा
आम्ही त्यांच्याकडे वारंवार पाठपुरावा केला, मडावी मॅडमनं कधी धोका दिला नाही. गेलं की असे त्यांचे त्यांचं ते काम वेगळंच होतं, लिहायचं आणि परत द्यायचं आणि फोनवर काम होतं, असं त्यांचं काम होतं.
हा हो, तडफदार तडफदार कार्य हो शिव होत्या.
शिवापुरातील वार्डाचा विकास शून्य आहे. जसं की दिग्रस येथील बऱ्याच ठिकाणी दहा वर्षाच्या मुलांकरिता खेळण्यासाठी गार्डन आहे, शिवापूर येथे का नाही बा?
बरोबर
विरंगुळा आहे बसण्यासाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी अभ्यास केंद्रिका आहे, वाचनालय आहे. मग शिवापूर हा त्यातला वार्ड आहे ना, मग आमच्या वार्डाचा निधी कुठे गेला?
बरोबर आहे, बरोबर आहे,
या वार्डाला साहेब आतापर्यंत नऊ ते दहा नगरसेवक लाभले.
बरोबर
दहा म्हणलं तरी पाच दहा पन्नास वर्ष मीच पाहून राहिलो. मग पन्नास वर्षातला निधी गेला कुठं? मी ज्यावेळेस शिवसेने कार्यालयामध्ये तक्रार दिली, तुम्ही इतक्या समस्या कशा आणल्या म्हणे. मी म्हणलो तुम्ही इतके दिवस काय केले?
बरोबर आहे,
आतापर्यंत एका एका नगरसेवकानं एका एकाच्या कारकिर्दीत एक एक समस्या सोडली असती तर समस्या हे राहिली नसती. आमच्या इथं वाचनालय द्या, व्यायामशाळा द्या, मग शिवापूरचा निधी जाते कुठं? नाही त्याच्यानंतर आम्ही बहिष्कार टाकू.
बरोबर.
आता आम्ही एकच ठरवलं साहेब, नगरपालिकेची आमची हे पूर्ण समस्या लक्षात नाही घेतली आम्ही बहिष्कार टाकणार, पण माहितीचा अधिकार तर शंभर टक्के टाकणार म्हणजे टाकणार.
हा
माझ्यासोबत फक्त चार आणि पाच लोक असले पाहिजे, एवढी माझी समस्या आहे.
हो, राहते गावकरी आहे सोबत तुमच्या.
आणि हे आपली समस्या पूर्ण महाराष्ट्रात मंत्र्यापर्यंत, बावनकुळे साहेबांना माझी विनंती आहे की हे तिथपर्यंत बातमी पोहोचल्यावर आमच्या समस्या लक्षात घेऊन, कारण ते महसूल मंत्री आहेत, हे आमचे काम सर्व नीसपट्टे त्यांच्या अंडरमध्ये झाले आहे, असं माझ्या समस्या आहे.
हो काय हो, वीस पट्टे त्यांच्या अंडरमध्ये देतात. धन्यवाद रमेश भाऊ. शिवापूर गावकरी वासियांना वासियांचे आभार. आणि जागृत झालेला आहे शिवापूरचे नागरिक आणि जागृत संघर्ष केल्याशिवाय काही खरं नाही मित्र, त्यांनी पहिले सांगितलेलं आहे. जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलेलं आहे, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. संघर्षाशिवाय पर्याय नाही. तुम्ही जागृतला जागृत राहा. तुमच्या जवळ या लागते त्या मंत्री जंत्री का शिव असेल, जो अध्यक्ष मुख्य अधिकारी जे असेल त्यांना. कारण तुम्ही जर प्रयत्न केले तर भगवान देव तुमच्यापाशी उतरते. परमेश्वर जे म्हणतो आपण ते तुमच्या समोर येते. हेच पर प्रयत्नाला प्रयत्न तिथं परमेश्वर म्हणतात. म्हणून प्रयत्न करा, संघटित राहा, संघर्ष करा, एकत्र राहा, तुमच्या गावाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. जर करत नसेल राज्य करते तर आपण करून घेऊ. तुम्ही जर जागृत असाल तर विकास होणं आहे म्हणजे होणं आहे, होणं आहे. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, Gharaneshahi news Digras, Yavatmal, Maharashtra, India. एक मिनिट, फोटो घ्या. या अलीकडे, अलीकडे या ना, या अलीकडे. बोलले बोलले या ना अलीकडून. अरे या ना याच्यामध्ये व्हिडिओ मध्ये तुम्ही या इकडून या. मी म्हणतो शिवापूरचा विकास तुम्ही मनात झालाच पाहिजे. शिवापूरचा विकास असा कसा होत नाही, घेतल्याशिवाय राहत असा कसा होत नाही.
घेतल्याशिवाय राहणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही.
हमारी मागे वरना खुर्ची हमारी मागे वरना खुर्ची या पद्धतीने आपल्याला शासनाची आणि प्रशासनाची झोप उघड उडवायची आहे आणि शिवापूरचा विकास करून घ्यायचा आहे.
पूरी करो, खाली करो, पूरी करो, खाली करो.
धन्यवाद.